jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. संगमनेर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसाने व वादळी वाऱ्यांनी हाहाकार माजवला असून वनकुटे येथील पाबळ पठार भागात वादळाने अक्षरशः थैमान घातले. जोरदार वाऱ्यामुळे बारा आदिवासी कुटुंबांचे घराचे मोठे नुकसान झाले असून संसार उपयोगी साहित्यही पूर्णतः नष्ट झाले आहे. या घटनेत एकूण दहा लाख पंचवीस हजारांचे नुकसान झाले. शेवगाव तालुक्यातील कोळगाव येथील चंद्रकांत महाराज झिरपे यांचा त्र्यंबकेश्वर नाशिक येथे पार पडलेल्या पंचदिनी अखंड हरिनाम सप्ताहाचा समारोप भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. चंद्रकांत महाराज झिरपे कोपरगावकर यांनी पाचव्या दिवशी काल्याच्या कीर्तनाच्या सेवेच्या माध्यमातून श्रीकृष्णाच्या बाललीलांचे हृदयस्पर्शी विवेचन करत चंद्रकांत महाराज झिरपे कोपरगावकर यांनी पाचव्या दिवशी काल्याच्या कीर्तन सेवेच्या माध्यमातून श्रीकृष्णाच्या बाललीलांचे भावस्पर्शी विवेचन करत कोणी एके भुलली नारी ह्या गवळणीवर प्रथम सेवा संपन्न झाली. या प्रसंगी मोठ्या प्रमाणात भाविकांची उत्स्फूर्त उपस्थिती लाभली. सप्ताहाच्या काळात दिंडी प्रदक्षिणालाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. अनेक दिवसांपासून हा पंचदिनी कीर्तन सप्ताहाची परंपरा मोठ्या उत्स्फूर्तताने पार पडली. तर सप्ताह काळात हरिपाठ, प्रवचन व भजनाचे कार्यक्रम संपन्न झाले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कर्जत शहरात वेगवेगळ्या तीन ठिकाणी छापे टाकून कत्तलीसाठी आणलेल्या दोन लाख पंधरा हजार रुपये किमतीच्या सतरा जनावरांची सुटका केली आहे. या कारवाईत तीन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तर जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेला दिले आहेत. श्रीगोंदे येथील पारगाव फाटा रस्त्यावरील हॉटेल विजय येथे गावठी पिस्तूल विक्री करण्यासाठी आलेल्या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ताब्यात घेतले. चंद्रशेखर जयवंत मखरे असे या आरोपीचे नाव आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना याबाबतची गोपनीय माहिती मिळाली होती. राज्य सरकारच्या शंभर दिवसांच्या कार्यालयीन सुधारणा अभियानात संगमनेर तालुक्याने राज्याच्या नकाशावर स्वतःचा ठसा उमटवत एक महत्त्वपूर्ण यश संपादन केले. येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे व कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या नेतृत्वाखालील पोलीस विभागाने विविध कामकाजांमध्ये उल्लेखनीय सुधारणांची अंमलबजावणी करून राज्यस्तरावर गौरव मिळवलाय. आणि कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या नेतृत्वाखालील पोलीस विभागाने विविध कामकाजांमध्ये उल्लेखनीय सुधारणांची अंमलबजावणी करून राज्यस्तरावर गौरव मिळवला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. गोदावरी उजव्या कालव्याला पिण्याच्या पाण्यासाठी व सिंचनासाठी पाणी आल्यानंतर पाटबंधारे खात्याने पुणतांबा परिसरातील पाणी टंचाई विचारात घेऊन परिसरातील गावतळी, गणेश बंधारे यांच्यात पाणी सोडावे अशी मागणी परिसरातील शेतकरी व ग्रामस्थांनी केली होती. मात्र पाटबंधारे खात्याने पुणतांबा परिसरातील बंधाऱ्यात पाणी न सोडता त्यांच्या कार्यक्षेत्रातील बंधाऱ्यात उघडपणे पाणी सोडून पुणतांबा परिसरावर उघडपणे अन्याय केल्याची भावना परिसरातील शेतकरी वर्गात निर्माण झाली आहे. तीन अल्पवयीन मुलींचे अपहरण करून त्यांचा विनयभंग व अत्याचार करणाऱ्या राहुरी तालुक्यातील उंबरे येथील सोमनाथ उर्फ ऋषिकेश हापसे या आरोपीला जिल्हा न्यायालयाने चार वर्षाच्या सक्त मजुरीसह तीन हजार रुपयांच्या दंडाची शिक्षा सुनावली आहे. या घटनेतील पीडित तीन अल्पवयीन मुली या दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी रात्री अहिल्यानगर शहरातील अप्पू हत्ती चौकातील रस्त्यावर फिरत होत्या. त्यावेळी तेथे आरोपी सोमनाथ उर्फ ऋषिकेश हापसे आला. मी चाइल्ड हेल्पलाईनचे काम करतो, मी तुम्हाला मदत करतो असा बहाणा करीत त्याने त्या मुलींचे अपहरण करून स्वतःच्या घरी नेले. त्यावेळी आरोपी हापसे याने दोन मुलींशी गैरवर्तन केले तर एका अल्पवयीन मुलीसोबत तिच्या इच्छेविरुद्ध संबंध ठेवले व दुसऱ्या दिवशी हापसे याने मुलींना अहिल्यानगर येथील रेल्वे स्टेशनजवळ सोडले आणि यानंतर तिन्ही मुली हैदराबाद येथे गेल्या. दरम्यान तोफखाना पोलीस ठाण्यात त्यांचे अपहरण झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तीर्थक्षेत्र शनी शिंगणापूर देवस्थानच्या स्वमालकीच्या साठ व्यावसायिक गाळ्यांचे अकरा महिन्यांच्या करारासाठी लिलाव पार पडलेत. यात पानफूल, तीळ, हॉटेल, तेल विक्रीचा समावेश असून या व्यावसायिक गाळे लिलावातून देवस्थानच्या तिजोरीत तब्बल पाच कोटी रुपये उत्पन्न जमा झाले आहे. नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र शनी शिंगणापूर येथे देवदर्शनासाठी लाखो भाविक येतात. भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता शैनेश्वर देवस्थानचे मंदिर परिसरात स्वमालकीचे व्यावसायिकांसाठी साठ गाळे उभारले आहेत. सुप्रीम कोर्टाने सूचना केल्या आहेत, कोणत्याही क्षणी महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकतात. शिवसैनिक हीच शिवसेनेची ताकद आहे. शिवसैनिक कुठेही गेले नाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भगवा फडकवण्याच्या कामाला लागा असा आदेश उद्धव ठाकरे यांनी दिला आहे. मुंबईत सेना भवन येथे पक्षाचे खासदार, आमदार, शिवसेना नेते, उपनेते, संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख यांची बैठक पार पडली. यावेळी शिवसैनिकांना कामाला लागण्याचे आदेश ठाकरे यांनी दिल्याची माहिती नगर शहर प्रमुख काळे यांनी दिली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.